शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त शिवयोग साधक परिवाराच्या वतीने ललिता पंचमीच्या शुभदिनी बाळीवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिरात दुपारी पाच वाजता श्री ललिता सहस्त्रनाम कुंकुमार्चना साधना आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी आठशे महिला व पुरुष साधकांच्या उपस्थितीत भगवती श्री भ्रमरांबिका देवी चरणी कुंकुमार्चना साधना समर्पित करण्यात आले. कुंकुवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते. देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर देवी जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. सहस्त्रनाम जप करीत कुंकुमार्चन केलेले कुंकू रोज सकाळी लावल्यास कार्यसिद्धीसाठी लाभ होतो. देवीला कुंकू हे प्रिय आहे. मूळ कार्यशक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्तितत्वाची दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात. दरवर्षी ललिता पंचमीच्या शुभदिनी श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन मंदिरात भगवती श्री भ्रमरांबिका देवी समोर असंख्य भक्तांच्या उपस्थितीत कुंकुमार्चना साधना करण्यात येते. देवीची महाआरती आमदार विजयकुमार देशमुख, राजशेखर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कुंकुमार्चन साधनेचे पौरोहित्य वेदमूर्ती मल्लीनाथ माळगी स्वामी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्सव अध्यक्ष संतोष कुमार शिरसी, फोरम अध्यक्ष केदार जिरगे, कार्याध्यक्ष शिवानंद शेटे यांच्यासह शिवयोग साधक परिवाराच्या सर्व साधकांनी परिश्रम घेतले.
नमः. ओम महाबलाय नमः. ओम महाबुद्ध्यै नमः. ओम महासिद्ध्यै नमः. ओम महायोगेश्वरेश्वर्यै नमः. ओम महातंत्राय नमः. ओम महा पंचप्रेतासनासीनाय नमः. ओम पंचब्रह्मस्वरूपिण्यै नमः. ओम चिन्मय्यै नमः. ओम परमानंदाय नमः. ओम विज्ञान
नमः शिवाय. शिवयोग साधक परिवार यांच्या या संस्थेच्या माध्यमातून आम्ही मागील आठ ते दहा वर्षापासून ललिता पंचमीच्या दिवशी ललिता सहस्त्रनामावली कुंकुमार्चना सा साधना या ठिकाणी आम्ही मागील आठ दहा वर्षापासून घेत आहोत. त्याचाच आज या ठिकाणी साधना चालू आहे. तर साधनेचा आमचा शिवयोग साधक परिवार आमचा मेन उद्देश म्हणल्यानंतरनं आम्हाला लक्षचंडी याग हा आमचा मेन उद्देश असून हा लक्षचंडी यागाचा लक्षचंडी यागाचा जो आमचा स संकल्प आहे, हा संकल्पपूर्ती होण्यासाठी आम्ही मागील आठ दहा वर्षापासून ललिता सहस्त्र नामावली व विविध कार्यक्रम आम्ही या ठिकाणी राबवत आहोत. उदाहरणासाठी की आम्ही गोसेवेचा कार्यक्रम करत आहोत, हवनचा कार्यक्रम करत आहोत. ह्याच पद्धतीने वेगवेगळे आम्ही उपक्रम या ठिकाणी राबवत आहोत. नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. कुंकुमार्चन ललित पंचमा पंचमीनिमित्त कुंकुमार्चनचा कार्यक्रम येथे सध्या शिवयोग साधक परिवाराकडून चालू आहे आणि हा सोहळा दहा ते बारा वर्ष झाला असेच चालू आहे आणि वर्षानुवर्षे असेच चालू राहणार आहे. नमः शिवाय.